नमस्कार, दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मी आज एक वेट लॉस ड्रिंक घेऊन आलेले आहे. ते कसं बनवायचं आहे ते सांगणार आहे. याने वेट लॉस होते. जे कोणी वेट लॉस करत आहे त्यांनी हे रोज ड्रिंक घ्यायलाच पाहिजे रोजच्या आहारामध्ये. चला तर मग आता मी तुम्हाला सांगते, chia seeds किंवा सब्जा सीड्स हे तुम्हाला तर माहितीच आहे. ते ज कोणत्याही शॉपमध्ये, किराणा शॉपमध्ये किंवा मॉलमध्येही मिळू शकते. तुम्ही बघू शकता मी हे पॅकिंग आहे. दोन चमचे सब्जा बीज घ्या व हे गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवा. म्हणजे त्याच्यातले सब्जा बीज हे छान भिजले जातात व जेवढे आप सब्जामध्ये जेवढे गुण असतात तेवढे ते पूर्ण पाण्यामध्ये उतरतात. सब्जामध्ये खूप प्रमाणामध्ये फायबर, कॅल्शियम सगळे सगळे जीवनसत्व असतात. हे आपल्या शरीराला खूप पोषक आहे व उन्हाळ्यामध्ये तर हे घ्यायलाच पाहिजे, कारण की याने पोटामध्ये थंडावा जाणवतो हे घेतल्यामुळे ते. आणि स्किनसाठी सुद्धा खूप छान आहे. हे घेतल्याने स्किन पण छान ग्लो येतो स्किनवर सुद्धा आणि वजन पण लवकर कमी होते. आणि हे जर तुम्ही जर घेतले ना तर भूक लवकर लागत नाही, बराच काळ हे होतं, टिकतं खूप. तर चला तर मग आता रात्रभर ठेवले भिजत ठेवले होते मी. आता यामध्ये सकाळी सकाळी उपाशी पोटी मी घेणार आहे. तर यामध्ये मी परत कोमट पाणी घातले व हे ड्रिंक आता मी घेणार आहे. तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळीही झोपायच्या आधी हे घेऊ शकतात, म्हणजे याने जास्त भूक लागणार नाही तुम्हाला. तुम्ही बघू शकता, तुम्ही पण हे करून बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघा आता हे सब्जा बीज आपले हे छान भिजलेले आहे आणि chia seeds पण असतात, ते पण असेच असतात. त्याचाही मी व्हिडिओ लवकर शेअर करेल.